हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आता उपवास संपलेले आहेत, तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी रेसिपी. तर पाहू शकता मस्त बनवलेलं आहे, पापलेटची रेसिपी आहे. पाहू शकता थंबनेल आणि टायटलवरून समजलंच असेल तुम्ही. तर आज आपण बनवलेली आहे भरलेला पापलेट. पाहू शकता मस्तपैकी शिजलेला आहे. तर आता नुकतेच आपले उपवास संपलेले आहेत, त्याच्यामुळं ही नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत आपण. चला सुरुवात करूया. आपण 400 ग्राम पापलेट घेतलेला आहे. खरं म्हणजे हा पापलेट नाही आहे, हा कलेट आहे. पापलेट असतो तो व्हाईट कलरचा असतो, हा कलेट आहे. आपण याला स्वच्छ धुवून वगैरे साफ करून घेणार आहोत. पाहू शकता किती मोठा आहे पापलेट. जो पापलेट असतं तो व्हाईट कलरचा असतं आणि कलेट असतं तो त्याला साईडला अशा ब्लॅक ब्लॅक डॉट्स असतात, त्याला बोलतात कलेट. आणि व्हाईट कलरचा असतो तो पापलेट. आता आपण याला चिरा मारून घेतलेला आहे, पाहू शकता, एक या बाजूला आणि एक या बाजूला. आपण त्याच्यामध्ये वाटण भरून फ्राय करणार आहोत. तर आता आपण वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे. आपण खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी भाजून तेलामध्ये, 1 इंच आलं घेतलेलं आहे, 15-16 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 चम्मच तीळ घेतलेले आहेत आपण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते आपण सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. पाहू शकता थोडंसं पाणी घालायचं आहे, वाटण चांगलं लवकर फिरून घेतं. आणि थोड्याशा हिरव्या मिरच्या 2 ते 3 पाहू शकता अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण फ्राय पॅन ठेवलेला आहे गरम होत, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता आता आपण सर्व वाटण वाटलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं आपण मस्तपैकी भाजून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. पाणी सुकलं वाटणातलं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत सर्व मसाले. पहिल्यांदा घालू आपण त्याच्यामध्ये मीठ चवीप्रमाणे, अर्धा चमच कोळी मसाला, पाव चमच हळदी पावडर टाकून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ते म्हणजे थोडासा गरम मसाला. वाटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत थोडासा गरम मसाला. पाव चमच गरम मसाला घातलेला आहे त्याच्यामध्ये आपण, तो पण टाकून आपण चांगला मिक्स करून घेतलेला आहे. पाहू शकता आता आपलं तयार झालेलं आहे वाटण फ्राय करून. आता आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. आता आपण मसाले घेतलेले आहेत पापलेट मॅरिनेशन करण्यासाठी. चिंच घातली होती आपण भिजत, त्याचं पाणी आपण नंतर वापरणार आहोत. आलं लसूण पेस्ट आणि हल्दी पावडर, गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि कोळी मसाला. आता आपण पापलेट घेतलेला आहे आपला, त्याच्यावर टाकणार आहोत हल्दी पावडर, कोळी मसाला 2 चम्मच, अर्धा चमच हल्दी पावडर आणि 1 चमच अद्रक लसूण पेस्ट, चवीप्रमाणे मीठ, थोडासा गरम मसाला अर्धा चमच एवढा आणि चिंचेचं पाणी घेतलेलं आहे ते आपण टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. थोडंसं टाकणार आहोत ते आपण तेल. तेल टाकल्याने मसाले चांगले लागतात मच्छीला, त्याच्यामुळे थोडंसं तेल घालायचं. आता आपण सर्व मसाले चांगले मिक्स करून घेणार आहोत. सगळीकडे चांगलं मस्त की लावून घ्यायचं आहे. पापलेट आणि सरग्यामधली खाण्यासाठी चव म्हणजे हा कलेट मासा, हा खायला खूप चांगला लागतो पापलेटपेक्षा. एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा, कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आतला आपला मसाला सर्व बाजूने लावून झालेला आहे, पण आत बाहेर आतमध्ये सगळीकडे लावून घेतलेला आहे. आपले मसाले लावून झालेले आहेत. आपण 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवणार आहोत लावून मसाले. ते पाहू शकता 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत. आपण आता वाटण भरून घेणार आहोत कलेटमध्ये. पाहू शकता अशा प्रकारे आतमध्ये दाबून दाबून भरून घ्यायचं वाटण. तर एक बाजू चांगली भरून झालेली आहे वाटणाची. आता आपण दुसऱ्या बाजूला पण भरून घेणार आहोत.
पाहू शकता एक झालेली आहे एक बाजू. आता आपण दुसऱ्या बाजूला वाटण भरून घेणार आहोत. अशा प्रकारे मस्तपैकी चांगलं वाटण भरून घ्यायचं. तयार आहे आता आपला वाटण भरून झालेला, पाहू शकता. आता आपण फ्राय करण्यासाठी रवा आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ते आपण एका भांड्यामध्ये, पसरट भांड्यामध्ये किंवा ताटामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपला पापलेट आहे तो त्याला लावून घेणार आहोत पीठ आणि रवा. पाहू शकता सर्व बाजूनी चांगला रवा लावून घ्यायचा पिठाने रवा. रवा आणि पीठ लावण्याने आपल्याला खायला मस्त कुरकुरीत लागतं. तुमच्याकडं पापलेटला काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. तुम्ही ही रेसिपी माझ्या फेसबुक चॅनलवर बघत असाल तर प्लीज फॉलो करून घ्या आणि यूट्यूब चॅनलवर बघत असाल तर सबस्क्राईब करा. आता आपला रवा आणि पीठ लावून झालेला आहे. आता आपण एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून मस्त की गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये पीठ आणि रवा लावलेला पापलेट आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. 5 ते 7 मिनटं चांगला एक बाजूने शिजवून घ्यायचा आहे. तर आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. हा मोठा आहे त्याच्यामुळं पलटी करायला जरा माझ्याकडून चुकी झाली, तर तुम्ही ही चुकी करू नका. अलगद हाताने पलटी करून घ्या. आता आपण दुसरी बाजू पण 5 ते 7 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. आता आपण चिमट्याने सर्व कडा आहेत त्या मच्छीच्या सर्व बाजूने चांगला शिजवून घेणार आहोत, कारण का तो जाड आहे म्हणून पटकन शिजणार नाही. तर आपण साईड बाजू पूर्ण सगळीकडून शिजवून घेणार आहोत. बघू शकता आता आपण पलटी मारून घेतलेला आहे. आता आपण या बाजूने पण चांगला शिजवून घेणार आहोत. पाहू शकता अशा कडाकडा सर्व बाजूने फिरवत फिरवत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं तर करून घ्या. बेल आयकन दाबा जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पाहू शकता आता आपण टूथपिक घेतलेले आहे एक, त्याच्या साहाय्याने आपण बघू शकतो शिजला की नाही. आता तयार आहे आपला पापलेट फिश. पाहू शकता आता आपण प्लेटिंग करून घेतलेले आहे.
अशाच माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.